तिला काय वाटतं मला त्रास दिला त्या दिवशी? हा माझी जी रीती वे, माझी काय जी रीती, आता तुझी जिरवीते मी. हा माझ्या काय डोक्याला लागती, मी काय तुझ्या पुढची आहे मी. हा सांगायला निघायली वहिनी अस वहिनी तस, माझ्या नादी नको लागू बाई. मला कोण म्हणत्यात हाय का माहीत काही. आता आता बघ म्हणा कस होतंय, चर्रा चर्रा न पर्रा पर्रा. रेशमे, अगं झोप नाही गेली का अजून तुझी?
आ? आता आज लवकर उठले ना त्याच्यामुळंच झालंय मला. निस्ती झोप येऊ राहिली आंघोळ पांघोळ करून.
अगं तीनला उठली होती वय, काय कार्यक्रम होता तेव्हा लाटायचं थापायचं होतं.
तीनला नाही मग सात वाजता उठले, पण झोप होती व्हय, आठची सवय आहे ना मला. आता तुमच्या ननंदबाई आल्यात म्हणल्यावर काय लवकरच उठावं लागत आहे.
हा तिच्या नादी नको लागू म्हणे ते तुला, तिचं खुसखुस खुसखुस घुसत बसती. दरे लिंबू पाणी पी, डोळ्यावरली धान जाईन.
मला लिंबू पाणी आणलं काय?
अगं माझ्यासाठीच केलं तर घे पिऊन.
तेच ना, उरला असन म्हणून दिलंय, तेच म्हणलं.
उठ उष्ट नाही रेशमे, आणि सासूचं उष्ट खाल्लं तर काय होतं?
नाही प्रेम वाढल ना आपलं.
प्रेमा वाढतं, पोट पाणी पिकतं.
त्याचीच वाट आहे बाई, त्याचीच वाट बघून ये, निस्ती त्याचीच वाट बघून ये.
बरं घे पिऊन.
हा लिंबू जास्त टाकला काय? लिंबू जुना आहे आत्या, महाग झाले म्हणून सुके पाके लिंबू सुद्धा तुम्ही पिळत बसता त्याच्यात.
अगं सुके लिंब तरी आम्ही ते ह्याच्यात भराय ठेवायचो, कारल्यात कारल्यात.
अब्बास गड्या, तेच आलं बाय सुरू झालं.
त्याला म्हणतात हित करा. आता हित करा आणि वाटावर ठेवा, कोणीच बघा ना त्याला.
पण तसा तुमचा जीव आहे बरं का, मा लिंबू पाणी दिला, उरलेला का नाही असा ना, पण मला दिला ना.
पी ते राहिलेलं काम करून घे आणि इकडं गल्लास आणि झोपे बिप नको,
हम्म हम्म आवरते नाश्ता दे तुम्हाला पटकीशी. हा
उठ.
आत्या चहा चपातीच बनवते बर का. तेवढं तरी म्हणलं आण म्हणून बरं झालं. ला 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 ला. अयो bye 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 bye, काय पोटात कळ आली आत्या. अयो
आई ग, लय डोकं जाम झालं. आई लय फणफण करतय.
अयो अयो आत्या, लय पोटात कळ येऊ राहिली आत्या.
आई
तेवढ्या चपात्या बनवा, मा पोटात कळ आली. गॅस बंद केलाय, हे बघा चपातीच लाटत होते, तेलाचाच हात आहे. लईच पोटात असा गाड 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 होऊ राहिले.
आता तू मला सांग, माझं डोकं नुसतं घन घातल्यावानी होतंय, फट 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 फट. देवान आल्यापासून मला बरं आहे का? आणि मला सांगाय निघाली गॅस चालू आहे न हे.
तुमचं कधी दुखायला लागलं? तसं पण मला वाटतंय आत्या, आपल्या दोघीला ना कोणाच तरी नजर लागली.
अग तू काय सांगती मला ते कळून चुकलं रेशमे.
मला कळून चुकत आहे आत्या, माझी पोट दुखत आहे लई.
आता
मी काय करू, मी एक काम करते, मी चालले मी चालले मला नका सांगू. चपात्या खा, नाश्ता खा, तर नका खाऊ, नाही तर ते पीठ फेकून द्या. आ!
ए इकडे, हा इकडे.
बोला ना.
होय रे, भूक नाही लागत काय तुला? काय भूक लागायची? काम ना धाम आणि उघड्या अंगाला घाम. हा एक तर काय पानावरच जगती.
हो, भूक नाही लागत? अहो आमच्या अक्का आहे ना, जेलमध्ये जेव्हा होत्या ना तेव्हा झुणका भाकर खायच्या. आमच्या अक्का लय डेंजर आहे. हा, आमच्या अक्का ना उपाशी राहू शकतात आणि उपाशी ठेवू पण शकतात. अक्काचा विषय लय हार्ड आहे, म्हणून तर क्रेडिटचं कार्ड आहे, म्हणून आम्ही त्याच्याकडे काम आले. कळलं का? हा, लय विषय हार्ड आहे अक्काचा.
तुला सांगून काही उपयोग नाही, तू अक्काचा पक्का चमचे, जा तुझ्या जागेवर, होय तिकडं. अगं बाई लय डोकं उठलं ग बाई. नमस्कार, आमच्या सासुनाचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत ना? मग लाईक का नाही करत? लाईक करा, नक्की करा.
नको आज पान नको खायला, भूक लागली आहे. ही रेशमी गेली कुठं गाड्या इतक्या वेळची? इथं दुसऱ्यांना तांग सोडून ताप आलेला आहे. पांड्या चल पीठ लावून दे, माझ्या पोटा पाण्याचा मलाच पाहावं लागल, नाही तर मी भुकेने मारायचे. चल.
ओके अक्का, आलोच.
काय आहे, आता काम करायची सवय राहिली नाही. घरी हे दहा दहा नोकर, हे कर ते कर ते कर, आपण म्हणलं ना लगेच पाणी म्हणलं तर दूध हजर असते. पण काय आहे, जोपर्यंत मी वहिनीची जिरवत नाही ना तोपर्यंत मी इथून जात नसते. म्हणून हे सगळं करायची वेळ आलेली आहे. काय पांड्या गॅस पेटव,
हा हा करतो ना अक्का, थांबा.
मुंडकं घालतो काय त्याच्यात? आवर लवकर.
हा झालं झालं,
हम्म सरक. आ, पांड्या पीठ लाव.
लावलं.
पांड्या, तू माझ्या डोक्याचं दही करू नका. तुला सांगितलं एक आणि करतो तू दुसऱ्याचा. तुला सांगून ठेवते पहिलेच. बाया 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 बाया, काय आहे? चपाती बी वाकडी तिकडे येऊ राहिली, चपाती बी गोल करायची सवय नाही राहिली आता. पांड्या लट चपाती, चपाती लट लट, नीट लाट जरा.
आ, आका आका थांबा.
वाकडी तिकडे चपाती चालत नाही मला.
आका आका एक मिनिट एक मिनिट.
गोल गटिंग चपाती खायची सवय मला.
गोल ना, हे बघा हे
हा अरे अरे बस ना, किती लाटतो, पर फाटली ना ती. तवा गरम झालाय, टाक पटकन.
हे बघा अक्का, असा नेम लावतो ना आता नाही का?
हा हा लाव आव. हा
हे बघा, एक दोन एक तीन.
बापान अशी चपाती टाकली होती का?
ए, अक्का नाही, आम्ही काय नाही केलं.
लट दुसरी चपाती लट आता.
लागतो लागतो.
अरे बाबा होय, तुझ्याकडनं नाही होणार, मलाच करावं लागणार आहे. सर सर तिकडं चिटकलंय पार ते पीठ. कसं कणिक लावलं का माहिती ते. सर
आत्या, ओ आत्या, अयो, अरे तुझ्या काळ्या थोबाडाचं हे पांढरं थोबाड कोणी केलं?
अक्का लय दूध लाव, दूध दूध घेतलं मला.
तुला तसंच पाहिजे, तू त्याच गुणाचा आहे. आ कुत्र्याच्या शापटावणी माग पुढं माग पुढं गोंडा गोळीत असतो.
आत्या ऐका ना, तुमचा बाउन्सर ठेवता का मला?
काय म्हणला बॉन्सर? अरे मला गरज नाही बॉन्सरची, ते तुझ्या अक्काला गरज आहे. तुला वाटतं काय मला बघून बॉन्सरची गरज आहे? अरे चांगले चांगले मला थरथर कापत आहेत माहित आहे का? त्या दिवशी बाजारची गोष्ट आहे, एक बाया माझ्या नादी लागली होती, ती बी माझ्यापेक्षा डबल होती, अशी ढम्मी होती, अशी लावून दिली एक. अशा तुझ्यासारख्या चार कालट्या खाल्ल्या आणि जाऊन तंबाट्याच्या ढिगाऱ्यावर पडली, तंबाट्याचा सगळा रस निघला.
असं का मग रस प्यायला येऊ का म्हणलं माय?
रस प्यायला ये म्हणलं माय.
अरे ते रसाचं सोड, एक महिना झालं ती बाजारात भटकली नाही आणि तुम्हाला बाउन्सरच सांगतोय, मला नाही गरज ती बाउन्सरची. वट अजून किचन मध्येच आहे वाटत. आली आई, आई ग,
वहिनी, ओ वहिनी, घ्या खाऊन, नाही तर तुमचं डोकं फुटायचं. तसं बीला कुठं डोकं घ्या,
काय म्हणल्या?
खाऊन घ्या म्हणलं.
नंदाचा तुरा आणि नाकाला आलाय भुरा.
चपात्या करापल्या काय लय?
आई तर ते भेटले, खावा, लय चोचले नका करू.
अयो
पोत आणलं होतं येतानी.
अयो, चपात्या कोणी केल्या? हा अयो, आहा आहा, आकोय तुम्ही चपात्या केल्या? काय सांगत आहे खरं?
खोटं नसतं बोलत आपण कधी.
बापरे, तुम्ही चक्क काम केलं. हे आताच दुखत आहे ना. हा हा, ते नाकाला पीठ लागलं म्हणतात, नाकाला पीठ. हा
काम करताना असं लागत असते, इकडे तिकडे पीठ कुठे लागत
हा, सवय नाही तुम्हाला, तुमच्याकडे एवढं नोकर चाकर तरी तुम्हाला काम करावं लागलं बाई आज.
मग.
अहो तुम्हाला सांगते, मी येत होते बाहेर, पण काय झालं माहितीये का, परत आतमध्ये पळावं लागलं. पोटात अशी कळ आली, असं पोट धरलं मी, शिंगाट आतमध्ये परत पळाले. असं गुडगुड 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 पोटात होत होत. तुम्हाला सांगते, मी बाथरूम मध्ये आणि आवाज निसता काय सांगायचं, निसतं पाण्यावानी हे असं चिया सेम चिया.
रेशमी, एवढ्या चांगल्या गोष्टी नको सांगू.
रेशमे उठ इथून, खाऊन दे बाई, कसं बसं बनवलंय तिथं बी लोक नाव ठेवून राहिले.
नाही नाही, जाऊ द्या, माझ्या तोंडातून निघलं, पण मी मा फक्त आपल्या फिलिंग व्यक्त करत होते, भावना, बाकी काहीच नाही. बरं मी काय म्हणते, आता तुम्ही उगाच चपात्या केल्या, उगाच एवढे कष्ट वाटले तुम्हाला. <laughs> मी काय करते, किचन आणि ते लईच घाण झालंय, मरणा मातीचे भांडे पडले तर मी ते भांडे घासते. हा टेन्शन ना घेऊ आत्या, खा तुम्ही चपाती बाई, खा दोघी खा.
ते आवरते लय किचन वाट्यावर पीठ आणि बीट आणि लय तवान बिवान लय जळालंय सगळं, नीट कर स्वच्छ ते.
हा बर बर हो.
हा आणि जरा चहा फुकून प्या.
बरं झालं बाई, दुपारसाठी डाळ पण बनवली. भांडे घासून घेते. काय राडा केलाय मरणा मातीचा, चपात्या केल्या होत्या, काय केलं होतं, पांढरं शिपीत किचन केलंय, लोक आले तर मलाच नाव ठेवते. भांडे घासून घेते टपा टपा. आ अयो अयो मायला आत्या, अयो आत्या आत्या आत्या, परत कळ उठली बाई. आता ती डाळ बनवली, भांडेच घासणार होते, दोन चार भांड्याला हात लावला आणि म्हणून कळ उठली. आता मी काय करू बाई, तुम्ही एक काम करा, थोडे भांडे घासून घ्या, माझी कॅपॅसिटी संपायला लागली कळावर.
एक तर काय खाल्लं होतं ना ते पण समजा नाही मला.
रेशमे, तुझ्या जिबीला लय चटका खायचा, काय खातीन काय नाही तुला ते पण कळत नाही.
हम्म.
तसं बी सासू सुनाला खायचा सुमारच कुठे.
शांत पडून राहा, माझ्याच्यानी व्हायचं नाही. मला लय ताप आणि थंडी आली, सनसन हातपाय कापाय लागलेत माझे, थरथर थरथर, लय थरथरी सुटली बाई मला.
ते भांडे पडू दे, तिकडच पडू दे सगळं, मी चालले बाथरूमला.
होय, लय डोकं हे दुखायला लागलं. आई ग, करीन नाही ते पडा.
बाई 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 बाई, काय त्या किचन वाट्यावर पसारा, काय त्या भांड्याचा राडा पडलाय. बाई कसं पटत आहे बाई यांना गदळपणा. अशाना कशी लक्ष्मी यायची? आलेली लक्ष्मी जायची नाही का? त्या वहिनीचं मला पहिल्यापासून माहिती आहे, आबाड धोबाड आणि वर थोबाड. मला तर काय पटत नाही बाई, हे मलाच करावं लागणार आहे. पांड्या, भांड्याला साबण लाव धर, आणि मागासारखी थोबाडाला लावू नको.
हा हा का हा नाही नाही नाही.
पांड्या घास घास, हा ताकद लाव जरा, ताकद लाव.
हा हा
खातो ना चार चार भाकरी, हा घास मग चांगले.
हा आ. आ.
तर तोंड दिसलं पाहिजे असं चमचम घास जरा.
हा.
तुझं थोबाड नाही दिसायचं त्यात. आणि इकडं तुझ्याने काय होणार नाही, मीच करते. नुसतेच नावाला आहे सगळे. काम के ना काच के दुश्मना नाच के.
आता कशी मज्जा आली. हा घास आता घास, कशी कामाला झुपली. अगं ती मन आहे ना, सोफ्यावर बसते ठासून ठुसून, आणि अक्काबाई आता भांडे घासते किचनवर बसून.
त्या रेशमीला लागले जुलाब आणि आमची वहिनी बाई बसली मारा डोक्का धरून. पान खायला वेळ मिळाला बाय. पहिले एवढे भांडे घासते, मग निवांत बसून पान खाते.
अयो बाई आत्या लईच पोट बाई, आताशी थोडं बरं वाटतंय बरं का, पण कळस लय डेंजर येऊ राहिला तर माझ्या पोटात रोग आला मला. काय खाल्लं मी काय नाही काय माहित बाई. हा नाही तर. आणि होय कशाला भांडे घासायचे, किचन पार चाकपाक करून ठेवलंय. हा
अय बाई, भांडे मी घासले मी,
तुम्ही घा हा
वहिनीने नाही. नको लय सासूचं फुर्रान सांगू.
तुम्ही घासले? अरे आका तुम्ही पाहुणे आले, तुम्ही कशाला घासायचे मग?
हम्म
आत्याला घासायला लावायचे ना.
ती डोकं धरून बसली ना सकाळपासून.
हा आत्याचं दुखत आहे म्हणलं, आताच दुखत आहे ना.
रेशमे, रेशमे,
तुम्ही लय चांगल्या आहेत, भांडे घासलेत बाई, मगाशी चपात्या केल्या, नाश्ता केला तुम्ही. हा आणि आता खुशाल भांडे घासले, एवढं चाकपाक किचन केलंय. किती चांगल्या आहेत बाई तुम्ही खरं.
मग आता तुला लागले जुलाब, ती डोकं धरून बसली. मला नाही पटत बाय असा गदळपणा.
मला वाटलं मला वाटलं तुम्ही डेंजर आहेत, पण तुम्ही मनाच्या पण थोड्या चांगल्या आहेत बरं का तशा.
रेशमे इकडे ना.
आ
मी नाही का इथं?
हा. काय आत्या?
लय पायच्या पायचं चाललंय, गुलू गुलू चाललंय, पुळका लय चाललंय काय? इकडं दिसता ना का डोकं बांधलेली सासू?
नाही आत्या, मग पोट दुखत आहे एवढं, मला जुलाब लागलेत. उलट त्यांनी मायावरच काम केलंय ना, मग तारीफ नको का करायला?
अगं ती नागिन कशी आहे तुला माहित नाही का? हा
हम्म ह्यो आमचा नाक बारीकच आहे.
काय म्हणली?
आ, काय नाही म्हणलं, डोकं दुखत आहे ना तुमचं.
मग असं चेपेव ना माझं डोकं.
हा मग पोट दुखत आहे, मी तरी काय करू आता? हा राव राव नाही कळा उठत्यात.
रेशमे इकडे
आ आले एक मिनिट, आकाचं पण ऐकावं लागेल. एक मिनिट आलं ना, थांबा ना, धरून कमून ठेवताय.
ऐक ना
बोला आका.
काय म्हणून राहिली वहिनी?
आ, काय नाही, त्यांचं दुखत आहे ना डोकं, त्या सांगू राहिल्यात, म्हणत्यात लय काम केलं म्हणतात तुम्ही.
हम्म ती वय, अगं ती मला माहिती ना कशी आहे, टर्रा टर्रा आणि पर्रा पर्रा.
हम्म अ, मी जेवण करून घेते.
रेशमे इकडे इकडे रेशमे इकडे ये,
नाही मी जेवण करते.
रेशमे इथंच बस.
रेशमीचा ताशा केलाय तुम्ही, इकडून वाजवा इकडून वाजवा. मी जेवण करून येते बाई, मा पोटात काय नाही राहिलं.
इथं ये, इथं ये, आधी इथं
आता मा पोटात
रेशमे रेशमे जाय जेवण करून ये.
ये,
आता
इथं ये, इथं ये, ये.
रेशमे तिकडे जायचं नाही.
कळ उठली. आई गं.
रेशमे
हा हो आका,
तुला कामाची आहे खरंच. मला पहिले असं वाटलं होतं तुला काम चुकार आहे, आणि तुझी ती सासू जराही तुला हातभार लावत नाही बघ. तर सासूचं काम असते सुनायला जरा हातभार लावावा म्हणून. हा
खरं म्हणलं आका, एकदम मनातलं ओळखीलं. माझी सासू मला ओळखूनच घेत नाही, समजूनच घेत नाही जरा बी. तुम्ही मला एकदम ओळखलं बरोबर. खरंच बाई, मला सगळं काम करावं लागत, पण काय करता आता, करावं लागत. सून मानल्यावरती एकटीनेच घासावं लागत आहे सगळं, लय अवघड आहे.
अगं मला माणसं ओळखता येत्यात, कोण कामावाला आहे कोण काम चुकार आहे.
हा ना, आधी मला वाटलं तुम्ही लय खडूस आहेत, पण आज तुम्ही एवढं काम केलंय.
हा
हा
तुझ्या सासूचे आहे ना मी नस नस ओळखून आहे.
मायनस दुखायला लागली परत. अयो म्हणजे मा पोटात कळ यायला लागली बाई, काय करू. मगाशी नसती एक चपाती खाल्ली तर बरं झालं असत. बघितलं का, म्हणून मी खात नव्हते. तुम्ही मला काय म्हणल्या, खाऊन घे एक चपाती. अयो अशी खाऊ राहिले ना असं जाऊ राहिलंय, अशी खाऊ राहिले ना असं जाऊ राहिलंय.
बर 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 जाय जाय जाय.
मी आता आले पटकेनी आणि हो ना का थोड्या बाजूला.
बया या रेशमीने काहीतरी उलट सुलट खाल्लेलं दिसतंय, आता काही हिच्याने काम होणार नाही. चाल बाई, त्या वहिनीलाच बोलून आणते.
ओ वहिनी, वहिनी, अहो उठा ना. अहो त्या रेशमीला जुलाब लागले, काय आबर गबर खाल्ले काय माहिती, पार पोरगी गळून गेलीये. तेवढे कपडे धुवून काढा.
बाय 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 बाय, मला नका सांगू. मला थंडीन तापानी हे कडकडवून अंगावर ताप चढलाय माझ्या, काटा फुटलाय अंगावर, अंगावर टाका माझ्या ब्लँकेट आणून.
आता बाई एवढी थंडी भरली होय तुम्हाला?
लय थंडी भरली. तिकडं त्या कामावर जाळ हो परता, भांडे ते धुणं तसंच पडू द्या, मला सांगू नका.
आ, मग आता ते कपडे कोणी धुवायचे?
धुवा नाही तर नका धुवू.
चांगलंय बाई, धन्य आहे तुमच्या पुढं तर.
गेली वाटत.
बाई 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 बाई, लय थकले बाई मी आज, लय काम झालं बाई माझं. घरी कधी कामाला हात लावत नाही बाई मी. दादा नोकर हाताखाली साधं पाण्याचा ग्लास उचलत नाही मी. आज लय थकले मी.
आई
पांड्या, पाण्याचा वेडा कर, लय पाण्याची तलप लागली.
आई ग.
ओ मावशी, मावशी,
काय ग संगीता,
तुमचा बीसीचा नंबर निघलाय, चला पटकीशी.
भिशी निघली? अगं बाई, माझी एक लाखाची भिशी निघली मोठी. अगं बाई, हा आता काहीतरी करते मी, कानातल्या गळ्यातलं काहीतरी करते. भिशी निघली.
वहिनी
काय
वा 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 वा, आता तर तुम्हाला थंडी ताप, हा थंडीने पार तुम्ही थडथड थडथड करत होत्या. हा लय थंडी भरून आली होती तुम्हाला. आणि भिशीचं नाव ऐकताच माकडासारख्या टना टन उड्या मारायला लागल्या तुम्ही. हा
आतून थरथर होतय.
आतून होतंय वय, बाहेरचं थरथर न गेला का तुमच्या भिशीचं नाव ऐकून? हा
तसं काय म्हणत नका आणू की दुखत आहे काय, माझं नाही दुखत आता, बरं वाटतंय. भिशी उठली ना आता पटकशीने घेऊन येते.
कशा तारा तारा पळू राहिल्या. हा आता मला कळालं, माझ्याकडून काम करून घेण्यासाठी हे सगळे हटकून नाटक चालू होते. पण मला बी अक्काबाई म्हणत्यात. आ मी पण बघ आता कसा खेळ करते ते. हा येस तू आता.